तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
पंचाहत्तर वर्षांपूर्वी वामन महादेव गाडगीळ यांनी जाई काजळ बाजारात आणलं. संशोधनातून सिद्ध झालेलं आयुर्वेदिक औषधींनी परिपूर्ण असं हे काजळ लोकांच्या पसंतीस उतरलं. पुढे त्यांचे नातू राजेश गाडगीळ यांनी आपल्या टीमसह हा दर्जा बरकरार ठेवला. त्यांच्या सहधर्मचारिणी आदिती गाडगीळ या व्यवसायात काही काळानं सहभागी झाल्या. वाणिज्य शाखेतलं त्यांचं शिक्षण कंपनीतला अकाउंट्सचा भाग सांभाळण्यासाठी उपयोगी पडला. हळूहळू कंपनीच्या भागीदारीची जबाबदारी घेऊन आदिती गाडगीळ यांनी उद्योजिका म्हणून स्वतःची मुद्रा उमटवली. गिर्यारोहण हा स्वतःचा छंद जोपासत मुलांचं संगोपन करत व्यवसायातल्या अनेक आव्हानांना तोंड दिलं. अदितीताईंचं माहेरचं आडनाव टिळक. त्या सांगतात, गाडगीळ आणि टिळक या दोन्ही घरी माणसं जपली पाहिजेत हे ब्रीदवाक्य आहे. पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला उदंड शुभेच्छा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळा व्यवसाय करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी सातत्याने मी गप्पा मारत असते. त्यांच्याकडून खूप ऊर्जा जितकी तुम्हाला मिळते तितकीच मला सुद्धा मिळते, कारण प्रत्येकीचं स्वतंत्र असं व्यक्तिमत्व आहे, स्वतंत्र असा व्यवसाय आहे आणि स्वतःचं असं अस्तित्व आहे. आज सुद्धा अशीच एक मैत्रीण स्टुडिओमध्ये आहे ज्यांचं नाव आहे आदिती गाडगीळ.
नमस्कार.
आदितीताई नमस्कार.
नमस्कार.
आमच्या शोमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, असं म्हणतात की eyes are the windows of the soul.
डोळे हे आपली शब्दांची शब्दांच्या पलीकडची भाषा आहे. असं म्हणतात ना, शब्दा वाचून कळले सारे शब्दांच्या पलीकडले, कारण ते सगळे डोळे आपलं आपले डोळे खूप बोलत असतात. आणि म्हणून तर नयन स्वनयन नाही मिलाव किंवा नयना बरसे रिमझिम रिमझिम अशी कितीतरी गाणी या डोळ्यांमुळे निर्माण झाली. ह्या डोळ्यांमुळे आपल्याला हे सुंदर जग बघायला मिळतं. पण ह्या डोळ्यांची मग काळजी नको का घ्यायला, त्याची निगा नको का राखायला? मला बोलायचं आहे किंवा मला सांगायचं आहे, जाई काजळ पंच्याहत्तर वर्षांची परंपरा, अगदी माझ्या आईने तिच्या लहानपणी आणि मी माझ्या लहानपणी सुद्धा या काजळाचा सातत्यानं वापर केला, कारण ते डोळ्यांची काळजी घेताना आपल्याला डोळ्यांना त्रास कसा होणार नाही ही परंपरा या जाई काजळनं पंच्याहत्तर वर्ष राखली आहे. आदिती गाडगीळ ह्या त्या जाई काजळच्या भागीदार तर आहेतच, परंतु अकाउंट सारखा अत्यंत महत्त्वाचा विषय की जो कंपनीचा सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो, ज्याच्यामध्ये गडबड झाली तर कंपनीचा सगळा डोलारा कोसळू शकतो, ते अकाउंट सांभाळण्याचं खूप मोठं काम आदितीताई करतायत. आपण त्यांच्याशी गप्पा मारूया आणि जाई काजळचा पंच्याहत्तर वर्षांचा इतिहास जाणून घेऊया. पुन्हा एकदा मनापासून स्वागत.
नमस्कार.
तुमच्याकडूनच ह्या तुमच्या वडिलोपार्जित अशा व्यवसायाबद्दल ऐकायला आवडेल आणि त्यांना सुद्धा हा व्यवसाय का सुरू करावासा वाटला किंवा कशी सुरुवात झाली या व्यवसायाची, सगळं आम्हाला ऐकायचंय.
अ, हा व्यवसाय माझ्या आजे सासऱ्यांनी म्हणजे वामन महादेव गाडगीळ यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सुरुवात केलं. आणि काजळ का बनवावं असं वाटलं हे तर मला नाही माहिती, पण अ, आजे सासूबाईंनी त्यांना अ, पूर्ण सपोर्ट दिला की आता बायका घराबाहेर पडायला लागलेल्या आहेत, त्या अ, नोकरी करणार किंवा हे करणार, मग घरोघरी जे आधी काजळ बनवायची परंपरा होती ती पुढे म्हणजे काजळ बनवलं जाईलच घर असं होणार नाही. तर हे आत्ता नाही, अ, म्हणजे सुरुवातीला अगदीच प्रॉफिटेबल होणार नाही, पण हळूहळू हा खूप सेटल होईल आणि वाढेल. त्यामुळे मग त्या विश्वासावरती आजे सासऱ्यांनी हा व्यवसाय चालू केला. आणि आता आम्ही नॉर्थला आहोत, साऊथला आहोत, हळूहळू आता ईस्टला पण आम्ही अ, म्हणजे पाय पसरतोय म्हटलं तरी.
पंच्याहत्तर वर्षाची परंपरा आहे जाई काजळला, आणि म्हणजे जाई काजळ म्हटलं की जाई काजळ हेच डोळ्यासमोर येतं आणि ती हिरवी चपटी डब्बी हीच आम्हाला डोळ्यासमोर येते.
हो. हो. डबी.
कितवी पिढी आहे ही तुमची?
अ, मिस्टरांची आता तिसरी पिढी आहे आणि म्हणजे ब आमची चौथी पिढी पण आता हळूहळू बिझनेसमध्ये यायला तयार होते.
अच्छा, या व्यवसायात येते. हां, तर जेव्हा त्यांनी ह्या व्यवसायाला सुरुवात केली तेव्हा साधारणतः तुम्हाला कल्पना असेल की किती भांडवल लागलं किंवा काय खाचखळगे त्यांना आलेत हा व्यवसाय सुरू करताना?
अं, खाचखळगे म्हणजे घरोघरी तेव्हा काजळ तयार होत होतो, त्यामुळे विकत घेणारं गिराईक तयार करणं किंवा तो ग्रुप तयार करणं ह्याच्यासाठीच त्यांना खूप धडपड करायला लागली.
हां,
अ, पण हळूहळू नव्हतं कोणीही.
म्हणजे काजळ विकत घेणं हे माहिती नव्हतं, ते शिकवावं लागलं. हं.
हो हो हो, की हे सेफ आहे, हे आपण घरी बनवतो तसंच आहे.
हां. हं.
त्यामुळे ते सगळं अं, लोकांना शिकवून म्हणा किंवा डिस्ट्रीब्युटर्सच्या थ्रू त्यांना माहिती देऊन मगच ते अं, हे करायला लागलं, म्हणजे रुजवावं लागलं मार्केटमध्ये.
हं. हां. म्हणजे तुम्ही हे निर्माण केलेलं काजळ घाला, हे डोळ्यांसाठी कसं योग्य आहे, कारण सुरुवातीला नाही का वातीवर म्हणजे काजळीवर ते चमचा धरून काजळ घातलं जायचं, पण ते हानिकारकही असायचं डोळ्यांना.
हो. हो. बरोबर, बरोबर.
तर म्हणून मग हा मुख्य प्रश्न तुमच्या समोर होता की लोकांच्या ते पचनी पाडणं की बाबा हे तुम्हाला घालाय.
पचनी पाडणं किंवा रुजवणं की रेडीमेड काजळ वापरा.
हां. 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 तुम्ही याच्यामध्ये भागीदार आहात, तर भागीदार म्हणून तुमचा रोल काय आहे मग आता ह्या तिसऱ्या पिढीत आणि चौथी पिढी येऊ घातली आहे?
हो. अ, माझा रोल म्हणजे अकाउंट्सचा मेन आहे. पर्सनल अकाउंट्स म्हणा, कंपनीचे अकाउंट्स म्हणा, रोजची रोज कामं होत आहेत की नाही अकाउंट्समधली.
हं.
कारण जर ते रोजचाच फॉलोअप नसेल तर पुढे त्याचं म्हणजे फायनल स्टेजला येईपर्यंत खूप बॅकलॉग होतो आणि मग तेव्हा ते आठवणं गडबडीचं होतं.
हं. पण मग काजळ निर्माण करताना काय काय खबरदारी तुम्हाला घ्यावी लागते?
हायजीन मेन, कारण तुम हे प्रॉडक्ट म्हणजे डायरेक्ट डोळ्याशी रिलेटेड असल्यामुळे आणि हो, <laughs> त्यामुळे हायजीन is must.
हायजीन, नाजूक भाग. <chuckles>
म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग जिथे होतं तो एरियासुद्धा आणि कामगारसुद्धा, ती सगळी काळजी घेऊनच आम्ही ते करतो, कारण क्वालिटी मॅटर्स.
हं. बरोबर आहे. पण मग ही क्वालिटी टिकवण्यासाठी काय विशेष प्रयत्न पंच्याहत्तर वर्षात तीन पिढ्यांनी घेतले हो?
विशेष प्रयत्न म्हणजे रॉ मटेरियलची क्वालिटी तीच मेंटेन करणं, हायजीन मेंटेन करणं,
हं. हं.
that is the main thing की हे काळजी घेतलीच पाहिजे, कारण लोकांच्या नाजूक अवयवाशी आपण डील करतो आहोत, म्हणजे ती कंप्लेंट येता कामा नये.
बरोबर. कशा प्रकारच्या प्रतिक्रिया लोकांकडून येतात जाई काजळ वापरल्यानंतर?
का <laughs>
आजही पूर्वीची तीच चपटी डबी आहे का त्याच्यातही आता लायनर आणि काय काय असे वेगळे प्रकार?
हो, तीच डबी आहे, तोच रंग आहे. नाही नाही नाही, कारण आम्ही कॉस्मेटिक नाही आहोत, आम्ही आयुर्वेदिक मेडिसिन मॅन्युफॅक्चर करतो.
हां. हं. हं, हं, हं.
त्यामुळे आम्ही फॉर्म फॉर्म बदललेला नाही, कारण तुमच्या बोटा एवढं सेन्सिटिव्ह आणि हायजीन डोळ्यांसाठी काहीच असू शकत नाही.
हं. अगदी खरं आहे.
आकाश पेलताना.
कशापासून बनतं हे? खूप उत्सुकता आहे मला ऐकायची. कशापासून बनतं हे काजळ? कारण ते आपलं सौंदर्य खुलवतं आणि मला वाटतं भारतात आणि भारताच्या बाहेर सगळ्या महिला काजळ, बहुतांश महिला काजळ वापरतात.
ते सुद्धा हो वापरतातच. हो हो.
कसं बनतं हे?
कार्बन, नारळाचं तेल, कापूर आणि वॅक्स.
नारळाचं तेल. हां. अच्छा.
अ, अकाउंट्स सांभाळताना तुम्हाला काय विशेष खबरदारी हा व्यवसाय करताना घ्यावी लागते?
की कुठेही एंट्री करताना टायपिंग मिस्टेक होऊ नये, कारण ती सगळ्यात जास्त शक्यता असते की एक दोन तीन चारच्या ऐवजी तुम्ही एक तीन दोन चार असं पण करू शकता आणि मग ती मिस्टेक लक्षात यायला प्रचंड वेळ लागतो.
हं. अच्छा.
ह्या ज्या सिली मिस्टेक्स आहेत त्या अवॉइड करायला लागतात. त्यामुळे आम्ही डबल डबल ते चेक करतो, केलेलं बरोबर आहे ना.
हं, हं, हं. तुमच्या कारखान्यात किती लोक कर्मचारी आहेत म्हणजे?
कर्मचारी सोळा, ऑफिस स्टाफ चार आणि आम्ही जे काय तीन पार्टनर्स आहोत ते.
अच्छा. हां. अच्छा, म्हणजे तुमचा हा भागीदारीतला व्यवसाय आहे.
हो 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 होय हो.
आणि मग स्वतः गाडगीळ सर अ, ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही दोघंही एकाच क्ष- क्षेत्रातले, एकाच घरातले, एका ठिकाणी काम करता.
बरं.
नवरा बायकोचे सूर घरात कधी कधी बेसूर होतात.
होतात होतात.
कामाच्या ठिकाणी दोघं एकमेकांना कसं सांभाळता?
शेवटी लास्ट डिसिजन हा त्यांचाच असतो.
अच्छा.
त्यामुळे तिथे मग आमचं म्हणजे काहीच हे काय म्हणतात ते, तो हो तो म्हणेल तो सगळं फायनल.
ते म्हणतील तो फायनल कॉल. हं. हां.
इवन म्हणजे आमचे सिनियर जे पार्टनर आहेत काका, राजेशचे काकाचे, त्यांचाही पूर्ण विश्वास राजेशवरच आहे, राजेश म्हणेल तसंच.
हं. पण मला वाटतं तुम्ही दोघंही एकमेकांना खूप पूरक आहात, कारण तुम्ही स्वतः गिर्यारोहक आहात, तेही आहेत. मग सर तर बहुतांश वेळ बाहेर असतात, <laughs> पर्वतांवर असतात. त्यावेळेला तुमच्यावर इथे कुठली विशेष जबाबदारी हा व्यवसाय सांभाळताना असते?
विशेष जबाबदारी म्हणजे एक तर अकाउंट्स नीट ठेवणे आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जर काही गडबड कधी झाली तर मग ती बघणे, ही माझ्यावरती विशेष जबाबदारी असते.
हां. हं. हं, हं. आणि किती दिवसाला प्रोडक्शन तुमचं अ, असतं?
दोन बॅचेस म्हणजे तीन हजार डब्यांचं एक बॅच असते, त्याच्या दोन बॅचेस
म्हणजे सहा हजार डब्यांची रोज निर्मिती होते आणि ते महाराष्ट्रातल्या, देशातल्या, परदेशात सुद्धा.
रोजची. हो हो, सगळीकडे. म्हणजे परदेशात आम्ही डायरेक्ट नाही हे करत, आमच्या सप्लायर्सच्या थ्रू जातो.
हां.
पण आता आम्ही ईस्टला जरा हे करायला बघतोय.
अच्छा. म्हणजे प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या आपलं काजळ पोहोचलेलं आहे.
हो हो हो, आहेच आहेच. साऊथला तर आहेच आहे, नॉर्थला पण आहेच आहे, ईस्टला जरा आम्ही कमी पडत होतो, पण आता ते पण आमचं होईलच, सेटल होईल.
हं. हं. या सग हे सगळं करताना एक स्त्री म्हणून, कारण तुम्ही व्यवसायामध्येही तुमचा सहभाग आहे, घर आणि व्यवसाय ह्याची सांगड कशी घालता? वेळेचं व्यवस्थापन कसं करता?
आता सगळ्या अ, वा म्हणजे टेक्नॉलॉजीज एवढ एवढ्या ॲडव्हान्स झालेल्या आहेत की बरेचदा मी अकाउंट्स घरनं पण चेक करते.
हं. अच्छा.
तिथे एंट्रीज केलेल्या मी घरनं बघू शकते किंवा चेक करू शकते.
हां. हां.
माझ्या एंट्रीज मी केल्यावरती ऑफिसमधनं चेक केल्या जातात.
अच्छा.
आणि घर तर काय, मी गृहिणी म्हणूनच मला <laughs> जास्त करून हे करते.
तुम्हाला गृहिणी म्हणून जास्त स्वतःला स्वतःकडे बघायला आवडतं की व्यावसायिक, एक व्यावसायिक आणि तेही अकाउंट सांभाळणारी, म्हणजे अत्यंत महत्त्वाचा भाग कंपनीचा सांभाळणारी, कुठली भूमिका जास्त तुम्हाला आवडते?
मला ट्रेकर ही भूमिका जास्त आवडते.
अच्छा.
<laughs> त्याच्यानंतर मग बिझनेस वुमन ही भूमिका आवडते, कारण अकाउंट्स हा माझा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे.
हां.
आणि मग गृहिणी.
पण ट्रेकर म्हणून जायला वेळ मिळतो का?
हो, काढतो.
हां.
<laughs> कारण तो काढल्याशिवाय मिळणार नाही कधीच.
बरोबर. या सगळ्या प्रवासात आज तुम्ही तुम्हाला स्वतःला किती वर्ष झाली?
व्यवसायामध्ये येऊन मला चौदा वर्ष झाली
अच्छा.
आणि लग्न होऊन आमचं आत्ताच यावर्षी पंचवीस वर्ष झाली.
म्हणजे पंचवीस वर्ष सरांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही घरात आणि व्यवसायात आणि सोबत त्यांना सतत बाहेर जायला मुभा देताय, परवानगी देताय आणि त्यांचीही हौस पूर्ण होते आणि तुमचीही हौस पूर्ण होते असं म्हणायला हरकत नाही.
हो, बरोबर आहे.
आकाश पेलताना.
या सगळ्या काळामध्ये एखादा असा लक्षात राहणारा प्रसंग की काहीतरी अडचण आली आणि सर सर not reachable आहेत, फोनच लागत नाहीये त्यांचा, ते गिर्यारोहणासाठी गेले आहेत आणि मग ती परिस्थिती तुम्ही हाताळली किंवा सांभाळली, असं काही कधी घडलंय का?
हो, एकदा अशी परिस्थिती आली होती की राजेश हिमालयात होता आणि मुंबईमध्ये सगळीकडे बॉम्बब्लास्ट झालेले होते, रेल्वे स्टेशनला स्पेसिफिकली.
हम्म. हो.
त्यावेळेला नेमकी मी घरी होते आणि फॅक्टरीत सगळेजण होते, सुटायची वेळ झालेली होती, पाच संध्याकाळचे पाच एक वाजलेले असतील. आणि मी फॅक्टरीत फोन केला की असं असं होतंय, जर फॅक्टरीतनं कोणी निघालं नसेल तर सगळ्यांना थांबवून घ्या. पण त्याच्यातले दोन जणं गेलेले होते ऑलरेडी, स्टेशनपर्यंत प्लॅटफॉर्मवर पोचलेले होते.
हो. पोहोचलेले होते. हां.
कंपनीतनं दोघे जणं आणखीन त्यांच्या मागोमाग गेले, त्यांना पाठवलं, या दोघांना शोधायला सांगितलं आणि त्यांना घरी यायला सांगितलं, फॅक्टरीमध्ये यायला सांगितलं. फॅक्टरीमध्ये आल्यावरती सगळ्यांना सांगितलं की आज इथेच राहायचं आहे. सगळ्यांच्या घरी आजूबाजूला, तेव्हा फोनची फॅसिलिटी एवढी सगळ्यांकडे अवेलेबल नव्हती, तर आजूबाजूला जिथे फोन अवेलेबल आहे तिथे फोन करून कळवायला सांगितलं की आज इथेच राहणार आहे, कोणी काळजी करू नये, सगळे सेफ आहेत.
बरोबर.
हे सगळं झालं आणि फोनची लाईन बंद झाली.
हम्म, हम्म. अरे.
म्हणजे संपर्क तुटला.
त्यामुळे सगळे संपर्कच तुटला.
हं.
त्यामुळे सगळ्यांना कळलं की सगळे सेफ आहेत, फॅक्टरीमध्ये आहेत. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं शांत झाल्यावर मग प्रत्येकजण आपापल्या घरी गेला.
स्थिर मनाने, शांत मनाने तुम्ही तीही वेळ निभावून नेली, नाही का? आणि ह्या सगळ्या प्रवासातला एखादा अविस्मरणीय असा काही क्षण आठवतोय? कारण जाई काजळनी अनेकांना प्रायोजकत्वाच्या माध्यमातून सुद्धा मदतीचा हात दिलाय.
हो.
म्हणजे सामाजिक बांधिलकीची जाणीव पण जाई काजळ सातत्याने, मग ते सांगीतिक कार्यक्रम असू दे, कुठले इतर कार्यक्रम असू दे, अ, अर्थार्जनाच्या माध्यमातून मदत करून समाजामध्ये एक सांस्कृतिक चळवळ रुजवण्यामध्ये जाई काजळचा खूप मोठा वाटा आहे. अगदी थांबताना एक प्रश्न विचारावासा वाटतो. कोरोनाच्या काळामध्ये सगळं स्थिर झालं होतं, अ, काम म्हणजे कामगार पोहोचू शकत नसतील, प्रोडक्शन कदाचित थांबलं असेल, आर्थिक, अ, घडी विस्कटली, त्या काळात तुम्ही या प्रसंगावर कशी मात केली?
आम्ही एकतर जनसंपर्क म्हणजे सगळ्यांना एक्सपोजर टू अदर्स जे होतं ते थांबवलं. आम्ही आमच्या कामगारांसाठी जे बोरिवलीवरनं वसईला जायचे त्यांच्यासाठी वेगळी बस ऑर्गनाईज केली आणि रोज ती बस ये त्यांना न्यायची आणायची असं एक तर केलं.
हं. हं. हं.
आणि नंतर मग ते सगळे तिथेच फॅक्टरीतच राहतील, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था सगळी फॅक्टरीतच होईल असं बघितलं.
हं.
कारण हो, आणि मग ते ओव्हरटाईम पण करत होते किंवा नाईट ड्युटीसुद्धा करत होते.
म्हणजे प्रोडक्शन सुरू राहिलं. हां.
म्हणजे आम्ही कुठेही न थांबता डबल ड्युटी केली,
म्हणजे खू- खूप कौतुक आहे की मुंबई थांबली होती त्या काळात सुद्धा न थांबता तुमचं प्रोडक्शन हे दुप्पट वेगाने सुरू राहिलं आणि ते करताना फक्त काम करा येऊन असं नाही, तर त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांची राहण्याची सोय आणि माणुसकीचं एक प्रदर्शन पुन्हा तुमच्या ह्या कृतीतून बघायला मिळालं आणि त्याचा तुम्ही अनुभव घेतला.
सगळी सोय
सो कोरोनाचा काळ हा अ, मुंबईकरांनी अत्यंत सकारात्मक पद्धतीने अ, घेतला असं म्हणायला हरकत नाही.
घेतला.
विशेषतः व्यावसायिकांनी देखील तो न थांबता सातत्याने काम सुरू ठेवून घेतला. मला एक खूप महत्त्वाचा प्रश्न विचारावासा वाटतो की टेक्नॉलॉजी कितीही पुढे गेली असली, अगदी देशाच्या कोपऱ्या कापऱ्यात आपण अ, वेगवेगळ्या माध्यमातून एकमेकांशी पोहोचू शकतो, एकमेकांशी संवाद साधू शकतो. राजेश सर गिर्यारोहणासाठी चाळीस चाळीस दिवस हिमालयात असतात आणि मग कंपनीशी संबंधितही अनेक कामं असू शकतील किंवा इतरही काही, की बाबा तुम्ही कसे आहात. अशा वेळेला संपर्क तुटल्यानंतर काय करता तुम्ही, कसं त्यांना?
संपर्क तुटतो म्हणजे ते डोंगराच्या इतक्या आतल्या भागात असतात की कॉन्टॅक्ट करणं शक्यच नाही, फोन नाही, कुठचंही साधन नाही.
हो.
त्यामुळे आम्ही असं म्हणतो की no news is a good news.
अच्छा.
काही कॉन्टॅक्ट नाहीच. म्हणजे ते जेव्हा परत येतात, जिथून पहिला फोन करता येईल अशी परिस्थिती असते, तेव्हा कळतं की सगळे सुखरूप आहेत.
त्या दिवशी हायसं वाटतं.
<laughs>
फार धाडसी असं ते काम आहे आणि खूप कौतुक आहे की व्यवसायाबरोबर तुम्ही दोघांनी स्वतःचं पॅशनसुद्धा तितक्याच प्रायोरिटीनी किंवा त्याला महत्त्व देऊन तुम्ही जपलंय. अ, हा प्रवास खूप छान आहे. पंच्याहत्तर वर्षांचा प्रवास आहे, त्याला एक परंपरा आहे आणि लोकांचा त्याच्यावर प्रचंड विश्वास आहे आणि तो विश्वास तुम्ही अजूनपर्यंत टिकवून ठेवला आहे आणि आता तुमची पुढची पिढीही तो नक्की टिकवेल अशी खात्री आहे.
विश्वास आहे.
तुमच्या भविष्यातल्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देते आणि थांबते. आदितीताई, तुमचे मनापासून आभार.
Thank you, thank you.
मंडळी, डोळे अत्यंत नाजूक असा आपला अवयव, परंतु सगळे नवरस, करुण, हास्य, वीर, रौद्र, बिभत्स सगळे डोळ्यांच्या माध्यमातून व्यक्त होत असतात. या डोळ्यांनी आपल्याला सुंदर जग बघता येतच, पण या डोळे हे डोळे खूप काही सांगून जातात, खूप काही बोलतात. त्यासाठी प्रत्येक वेळेला शब्दांची गरज नसते. या डोळ्यांची निगा जाई काजळनं आज अनेक वर्ष राखली आहे आणि आपल्याला एक खूप मोठं सहकार्य केलंय असं म्हणायला हरकत नाही. थांबतोय, वेळ झाली आहे अर्थातच तुमचा निरोप घेण्याची, पण डी पी म्हैसकर फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा कानमंत्र ऐकण्याची. धन्यवाद.
मैत्रिणींनो, उद्योगामध्ये नवीन उद्योग करणाऱ्या मैत्रिणींसाठी ही आपण आकाश पेलताना ही नवीन Serial Sahyadri वाहिनीवर सुरू केली आहे. आकाश पेलताना हे आपल्याला म्हणायला सोपं वाटलं तरी वास्तवामध्ये खूप कठीण आहे, कारण आकाशाचा एवढा मोठा व्याप आपल्या डोक्यावर आपण पेलून धरणं हे तेवढंच कठीण आहे. पण आपला व्यवसायामध्ये डगमगून न जाता नवीन व्यवसायामध्ये सुरुवात करायला आपल्या मनामध्ये प्रचंड उत्साह असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळं लागणारी तयारी ही आधी तयारी करून मगच व्यवसायाला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवलं की आकाश पेलून तुम्हाला आरामात घेता येईल आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे नक्की चालू करू शकाल याची मला खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.